दुरूनवरून आज सहाशे किलोमीटरवरून या इथे खरेदी करण्यासाठी आलो. ताईच्या.
आणि एकदम एवढी जबरदस्त सुपर गर्दी आहे आणि.
प्रदूषण होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे.
Ganeshotsav अवघ्या दोन ते तीन दिवसांवर आलाय आणि सगळीकडं आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळते. बाजारपेठांमध्ये आणि घरांमध्ये सुद्धा आपल्या गणेशाच्या आगमनाची तयारी सुरू आहे आणि बाजारपेठांमध्ये खरेदीसाठी लगबग सुरू आहे. आता दिसते की बाजारपेठांमध्ये किती उत्साह आहे आणि खरेदीसाठी माणसांची गर्दी जमा झाली आहे. आज आपण याच तयारीचा अनुभव घेण्यासाठी काही खरेदीदार आणि विक्रेत्यांशी संवाद साधणार आहोत. चला तर मग या तयारीचा अनुभव घेऊयात. बाजारपेठेत सध्या आपल्या गणेशाच्या स्वागताची तयारी चालू आहे. सजावटीसाठी ग्रा ग्राहक वस्तू खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. तर सध्या आपल्यासोबत एक ग्राहक आहेत. काका, काय सांगाल, गणेशाच्या तयारीची लगबग सुरू आहे, काय सांगाल, तुमच्या भावना काय आहेत आता?
हा, तुम्हाला माहीतच आहे की गणेश उत्सव हा आपल्या महाराष्ट्र राज्याचा राज्योत्सव झालेला आहे, राज्योत्सव म्हणून घोषित केलेला आहे. तर त्यासाठी सर्वच सर्वत्र सर्व ठिकाणी आनंदी वातावरण आहे, उत्साहाचं वातावरण आहे. आणि माझ्या मते तर आमची गण गण गणपतीच्या स्वागताची तयारी अतिशय जोरात आणि आनंदानं सुरू आहे.
तयारी कुठेपर्यंत आल्या, काय काय वस्तू खरेदी केल्यात?
सर्वच अगदी पडदे म्हणा, गणपतीचे सगळे खाद्यपदार्थ म्हणा, गणपतीच्या सजावटीसाठी चांदीच्या वस्तू म्हणा, पुन्हा त्याचं स्वागतासाठी लागणारे सगळे फळं म्हणा, फुलं म्हणा, हे सगळं अगदी जोरात उत्साहानं आनंदानं सुरू आहे. का गणपती हा विद्येचा देव दैवत आहे, विद्येचं भूषण आहे आणि सर्वांचं चांगलं हो, महाराष्ट्र राज्याचं चांगलं हो, सर्वांना चांगली बुद्धी देवो गणेश हा गणपती देवता, आणि सर्वांच्या मनाप्रमाणे सगळी इच्छा पूर्ण होत, ही आमची भावना.
बाजारपेठेत येऊन कसं वाटतंय, नेहमीसारखंच वाटतंय का काय वेगळं आनंदाचं वातावरण आहे?
नाही नाही, यावर्षी तर राज्योत्सव असल्यामुळं गणपती अतिशय मोठ्यानं जोरात सर्वत्र उत्साहानं होणार ही स- सर्वत्र वातावरण आहे.
आनंदाने का करत आहोत तर जितकं आम्ही दरवर्षी गणपती बाप्पाला करतोय त्याच्या आम्हाला म्हणजे गिनती करत नाही एवढं आम्हाला त्याची प्रचिती येते, म्हणून आम्ही दरवर्षी आणखीन आनंदाने करणार आहोत.
पर्यावरण स्नेही गणपतीच्या मूर्ती, सजावटीच्या वस्तू याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
हा, जास्तीत जास्त आपण म्हणजे प्रदूषण होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर आपण मूर्ती ठरवताना ते सुद्धा म्हणजे त्या मूर्तीच्या म्हणजे शाडूची मूर्ती किंवा आपल्या जे गणोबा ते, तर जास्तीत जास्त आपण प्रदूषण म्हणजे होत नाही याची काळजी घेऊन केलं तर निसर्गाचे पण आपण म्हणजे
तशाच प्रकारच्या तुम्ही वस्तू सगळ्या खरेदी केलेल्या आहेत का?
हा आम्ही जास्तीत जास्त तेच करतोय दोघं आणि आम्हाला खूपच आनंद मिळत आहे आणि सगळे लोक सुद्धा आनंदाने घेत आहेत, ते बघून आणखीन आपण पण करावं अशी भावना होते.
नमस्कार. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती उत्साहाचं वातावरण दिसतंय आणि तुमच्या दुकानामध्ये गर्दी सुद्धा आहे, तर लोकांचा, ग्राहकांचा कल कोणत्या वस्तूसाठी जास्त आहे?
होय. तसं बघितलं तर लोकांचा थोडा पर्यावरणपूरक काही वस्तू घेण्याकडे कल आहे. खास करून काही कागदी वस्तूही आपल्याकडे आहेत, जसं काही कागदी पंखे वगैरे तसंही घेणारे आहेत. आणि हल्ली कसा ट्रेंड थोडासा बदललेला आहे, पण यावर्षी आम्ही बघितलं की झेंडूच्या माळाच्या ऐवजी जरासं वेगवेगळे जे वेली वगैरे आहेत त्यांच्याकडे पण थोडा कल वाढलेला आहे लोकांचा. आणि तसा आत्तापर्यंत रिस्पॉन्स हा सगळा लोकांचा तरी आमच्याकडे तरी पर्यावरणपूरक गणपती कसा आपल्याला साजरा करता येईल अशाकडे कल आहे. मग त्यामध्ये आमच्याकडे आता रेशमी हार वगैरे आहेत जे पूर्वीपासून पारंपरिक पद्धतीनं वापरतात, अजूनही वापरतात. म्हणजे काही खेडेगावातले लोक आहेत, काही जुन्या परंपरा हे करणारे आहेत, ती लोक अजून वापरणारे आहेत. काही कागदीच्या कागदी आपल्याकडे हे आहेत असे ते तेही वापरणारी लोक आहेत. अशा पद्धतीनं लोक साजरा करतायत गणेश.
मागच्या वर्षी च्या तुलनेत ह्या वर्षी कशी मागणी आहे?
मागणी ठीकठाक आहे. थोडंसं पावसामुळे जरासा गोंधळ केल्यामुळे काय आलंय की खेडोपाडीची लोक थोडीशी वेळाने आलेत. आता कसं पाणी वगैरे पूर ओसरलेल्यामुळं आता लोक यायला लागलेत आणि थोडा रिस्पॉन्स आता वाढलेला आहे. काल आज जर बघता मार्केटला गर्दी बऱ्यापैकी आहे आणि कालही उत्सवाचं वातावरण होतं, आजही तसं दिसतंय. आणखीन आता बघू, दोनच दिवस शिल्लक राहिलेत, कसं काय अजून लोक नक्की रिस्पॉन्स देणार आहेत. लोकांचं कसं आहे, गणेश उत्सव म्हटलं की एक उत्साह वेगळा असतो लोकांचा आणि ते भरभरून करतात.
उत्साह वेगळा असतो
मग ते पैशासाठी पुढे पाठीमागे बघत नाहीत, उत्साह मोठ्या प्रमाणात साजरा करतात.
मना
मला ते वाटतं की दिवाळीपेक्षा सुद्धा चांगल्या पद्धतीने उत्साह साजरा करतात लोक, गणेशोत्सव साजरा करतात.
गणेशोत्सवात म्हणजे गणेशोत्सव म्हणजे फक्त हे नाहीये की एक सण नाहीये, त्या भावना आहेत लोकांच्या, त्याबद्दल तुम्ही काय सांगताय?
भावना म्हणजे कसं आहे की लोकांनी त्याचा इव्हेंट करू नये असं माझं म्हणणं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये आपल्या भावना ह्या लोकांनी ठेवल्याच पाहिजेत. की हल्ली लोक काय करतात, एखादा देव सण म्हणलं की नाही, तुला नवरात्र असू दे, गणपती असू दे, इव्हेंट करतात. इव्हेंट नाही, त्याच्यामध्ये तुम्ही भक्तिपूर्ण वातावरणामध्ये आणि तो चांगल्या पद्धतीने साजरा केला पाहिजे असं माझं पूर्ण मत आहे. की भपकेबाजपणा थोडासा कमी करावा असा माझं एक प्रामाणिक मत आहे त्याच्यामध्ये.
आता तुमच्या दुकानामध्ये एवढ्या छान छान सुंदर सुंदर वस्तू आहेत, तर यामध्ये अ, लोकांमध्ये काय, लोकांसाठी काय काय व्हरायटीज आहेत?
आता याच्यामध्ये कसं आहे, हा लटकन हा जो प्रकार आहे त्या लटकनला खूप मागणी आहे. आणि आता कसं आहे, थोडंसं फ्लॅट सिस्टीम पद्धती असल्यामुळं लोक ज्या त्या आपल्याला जसं जसं ॲडजस्टमेंट आहे तशा पद्धतीनं खरेदी करत असतात. आणि बऱ्या आता कसं आहे, याच्यामध्ये लटकन आहेत, वेली आहेत, ह्या वेलीचा पण ट्रेंड छान आहे. छोट्या छोट्या ह्या वेली आहेत, पानं आहेत अशी इथं लावली ती, असं लोक खरेदी करतायत. आणि दरसुद्धा रिझनेबल आहेत, असं काय वाढलेलं नाही की बाबा महागाई आहे अशा पद्धतीनं काय नाही. ठीक आहे, गेल्या वर्षी होता तसंच आहे आणि लोक एक उत्साहानं खरेदी करतायत.
वातावरण कसं?
वातावरण छान आहे, अतिशय सुंदर वातावरण आहे आणि अजूनही ते फुलणार आहे.
मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी जास्त गर्दी आहे, कमी गर्दी आहे, काय आहे?
नाही, गर्दी होणार, नक्की होणार. कसं आहे, प्रत्येक जसं सवडीने येतात. महिला कसं आहेत की महिलांचा अकरा ते पाच असा एक ट्रेंड असतो, त्यावेळेत येऊन खरेदी करत असतात. आणि मग काय थोडं मग आता जर असं रोडला संध्याकाळी गणेश गणपतीचं आगमन वगैरे होत असते, लोक काय विचार करतात की लवकरात लवकर आपण खरेदी करून जावं, त्या पद्धतीनं मार्केटला खरेदी होत असते.
आपण आता काकांच्या दुकानात आलो आहोत. आपण महाद्वार रोडवरती आणखी दुकानं पाहणार आहोत, आणखी विक्रेते ग्राहक पाहणार आहोत की त्यांच्या भावना आता गणेशाच्या पार्श्वभूमीवरती नक्की काय आहेत. चला तर जाऊयात पुढे. नमस्कार काका, कापडा ह्या सजाव गणपतीच्या सजावटीसाठी कोणकोणत्या वस्तूंना जास्त मागणी आहे ह्या वर्षी?
ह्या वर्षी असं फरचं कापड प्लेनमध्ये, त्यानंतर त्यात वर्क एम्ब्रॉयडरी केलेलं ते कापड एक आहे. त्या रेग्युलर प्रमाणे लायक्रामध्ये प्लेन टिकलीचं आणि त्यानंतर बाकी असे ग्रीन ग्रास म्हणून असे कापड आले, वेल्वेटचे डिझाईनचे पण आहेत वर्कवाले.
ट्रेंडिंग मध्ये कुठल्या वस्तू चालू आहेत सध्या?
सध्या आता कापड म्हणजे सगळं हे जाते ते रनिंग तुम्हाला सांगा तेच कापड आहे. रे रे- रेडीमेडला थोडं गिऱ्हाईक कमी आहे. रेडीमेड पडदेला ह्याला मंडप त्याला गिऱ्हाईक कमी आहे. बाकी असं सगळं नाही झालं ते ना ह्यालाच गिऱ्हाईक जास्त करून आहे.
ऑनलाईन खरेदीचा तुमच्या आता दुकानावर काय परिणाम होतोय का?
थोडा फरक मला होतोच तसा परिणाम थोडा. खरं प्रत्यक्षात बघून घेतल्यावर वेगळं ना ऑनलाईनचं वेगळं. ऑनलाईनचं कसं दिसायला छान दिसतंय ऑनलाईनमध्ये, खरं प्रत्यक्षात तुम्ही घ्यायला गेला ना खूप फरक पडतो. आणि इथं समोर कसं आम्ही तुम्हाला दाखवू शकतो कसं होऊ शकते, काय होऊ शकते, त्यामुळे तुम्ही फ- समोर येऊन घेतला तर ते सगळ्यात उत्तम होऊ शकते. हे चायना कोरियन म्हणून कापड आलेलं आहे, हे कोरियन मध्ये. त्यानंतर हा टिकली कापडमध्ये एक नेटचा, हा वेल्वेट फॉल प्रिंट म्हणायचा, हा वेल्वेटमध्ये, हे वे वेल्वेट एम्ब्रॉयडरीमध्ये एक आहे.
त्याच्यानंतर हे वेल्वेट प्लेनमध्ये एक आहे कापड आहे पाठीमागचं वेल्वेटमध्ये. हा, आणि हा समोरचा गेला ना हा फरमध्ये कापड म्हणायचा हा. त्यानंतर हा फरमध्ये एम्ब्रॉयडरी हा येणार बघा. हा ग्रासमध्ये म्हणून कापड एक नवीन आणला आहे ह्यावेळी, ह्या वर्षी एक ग्रास म्हणून निघाला कापड बस.
ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे आज?
छान आहे ह्या अर्धा दिवस झाला फुल गिरायक आहे, चांगला आहे.
मागच्या वर्षीच्या तुलनेत अ, आत्ता प्रतिसाद कसा मिळतोय?
आहे चांगला आहे, तसं काही प्रश्न नाही, आहे चांगला आहे ह्या वर्षी पण चांगला आहे, लोकांचा उत्साह चांगला आहे तसा तो.
गणपती बाप्पाला घरी आणण्याची तयारी कशी चालू आहे? कोणकोणत्या वस्तू खरेदी केल्यात?
मी आता फुलं घेतली ती आणि ऑलरेडी थोडीफार माझी खरेदी झालेली आहे आणि भरपूर तयारी चालू आहे घरात पण सगळे हौसनच करतायत.
यंदा नवीन काय दिसतंय बाजारपेठेमध्ये आणि तुम्ही ट्रेंडिंग काय घेतले सजावटीसाठी?
अं, मी तर ॲक्च्युली नॅचरल फुलांचा जास्त वापर करणार आहे ह्या वर्षी. अं, बघूयात, अजून बघती मार्केटमध्ये काय मिळतंय नवीन बघायला लागली.
यंदा वस्तूंमध्ये अ, काही अ, किमती, वस्तूंच्या किमतीमध्ये काय फरक जाणवतोय का?
आहे, खूप फरक आहे.
महागाईचा?
महाग आहे, खूप महागाई वाटते गेल्या वर्षीपेक्षाही ह्या वर्षी.
तुमच्यासाठी गणेशोत्सव म्हणजे काय? खरेदी फक्त खरेदी आहे का त्यामागं काय भावना आहेत?
नाही नाही, मग एक धार्मिक मी खूप मानते गणपतीला, की असं काही नाही की तुम्ही डेकोरेशन केलं पाहिजे, मनापासून तुम्ही त्याची भक्ती करा, ह्यातच सगळं आलेलं आहे बस.
आणि अ, गणेशमय वातावरण झालंय बाजारपेठेमध्ये, घरांमध्ये सुद्धा खूप चांगली अशी अ, तयारी चालू आहे सजावटीची. तर अ, तुमच्या भावना काय आहेत गणेशोत्सवाबद्दल?
अं, भावना तर खूप छान आहेत की माझं मागणं सगळ्यांना सुखात ठेवावं बस एवढंच आहे, की सगळ्यांच्या इच्छा पूर्ण कराव्यात गणपतीने आणि जी काही महागाई झालेली आहे ती थोडीशी कमी झाली तर अजून पुढच्या वर्षी जोरात होईल गणपती बाप्पाचं स्वागत, बस एवढं सांगेन.
आणि गणेशाची वाट पाहताना अ, काय काय वाटतंय? एवढी छान तयारी करताय, सजा- खरेदी करायला आलाय.
वाट तर मी आज म्हणजे खूप आतुरतेने बघत असते ह्या दिवसाची, अं, गणपती बाप्पा कधी घरी येतात आणि कधी एकदा आणि त्यांचं स्वागत आम्ही करतोय आणि माझ्या मुलांपासून म्हणजे माझी सगळी फॅमिली त्याच्यामध्ये असते की त्यांचं स्वागत करायला. छान तरी वाटतं म्हणजे बाजारपेठेत आल्यानंतर, पण महागाई बघून थोडंसं काय शॉपिंग तर काय माझी नेहमीचीच असते, गणपतीसाठी तर खास असतेच.
शॉपिंग शॉपिंग
आता मी काही ठिकाणी जाणार आहे माझी स्वतःची शॉपिंग करायला, म्हणजे साडी, ड्रेस, नथ नथ वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मी घेणार आहे.
गणपतीच्या स्वागताची तयारी चालू आहे आणि खरेदी करण्यासाठी बाजारपेठेमध्ये आलाय, तर अ, तुमचा उत्साह काय म्हणतोय?
आमचा उत्साह अतिशय आनंदाचा आहे. आम्ही खूप दुरूनवरून आज सहाशे किलोमीटरवरून या इथे खरेदी करण्यासाठी आलो आणि तीन वर्षापासून अतिशय आनंदमय वातावरण या दुकानामध्ये आहे आणि जी वस्तू मागाल ती वस्तू आम्हाला मिळत आहे. त्यामुळे आम्ही दरवर्षी या दुकानाला एक व्हिजिट देतो आणि या ठिकाणाहून गणपती आणि गौरी पूजनासाठी सामान घेऊन जातो.
आतापर्यंत कोणकोणत्या वस्तूची खरेदी केली आ, आणि तुमच्या भावना काय आहेत ह्या मागच्या?
यामागच्या भावना एकच की आ- उत्साह आनंदात झाला पाहिजे आणि आनंदमय वातावरणामध्ये हा आम्ही उत्साह साजरा करतो. गणपतीचा सण असेल, गौरीपूजनाचा सण असेल, अतिशय सुंदर प्रकारे आणि या दुकानामध्ये जी वस्तू मागाल ती वस्तू मिळते आणि वेल वगैरे हे सर्व लायटिंग वगैरे आम्ही या दुकानामधून घेऊन जातो.
आतापर्यंत किती खरेदी झाली आहे? खाद्यपदार्थ, पडदे, सजावटीचं सामान, हार तुरे.
आतापर्यंत आम्ही आता म्हणजे एक्झॅक्ट तर पंधरा वीस हजारापर्यंत खरेदी केली.
एवढा लांबून कोल्हापुरात खास खरेदीसाठी का आला बरं?
आ, खास खरेदीसाठी म्हणजे या ठिकाणी आम्हाला वापस जायचं काम पडत नाही, जे वस्तू मागेल ती मिळते, त्यामुळे आम्ही या ठिकाणी खरेदी करण्यासाठी येत असतो. अतिशय आनंदाचा आपल्या हिंदू धर्माचा सण आहे गणपती अ, उत्सव म्हणजे. आणि यामागच्या भावना अशा आहेत की हा सण अ, पूर्ण भारतभर केला जातो, त्यामुळे अतिशय आनंद वाटतो.
bappa ला घरी आणण्याची तयारी कशी चालू आहे तुमची आणि लगबग कशी आहे, कुठपर्यंत आल्या तयारी?
अजून डेकोरेशनचं सामान घ्यायचं वगैरे चालू आहे आणि दरवेळी दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी जरा जास्त महाग आहे असं वाटतंय, गणपती पण आणि डेकोरेशनचं सामान पण. तर तेच चालू आहे तयारी.
खरेदी कुठपर्यंत आल्या, कोणकोणत्या वस्तू घेतलेल्या आहेत सजावटीसाठी?
सजावटीसाठी काय हे पानं फुलं वगैरे चालू आहेत, बघूया आता अजून फिक्स नाही काय करायचं ते, तर फिक्स झाल्यावर मग थोडं घेऊ आणि एक्स्ट्रा.
नवीन ट्रेंड काय पाहायला मिळतो का बाजारपेठेत?
नवीन असं काय नाही, दरवर्षीच आहे, पण माळा वगैरे नवीन वाटतात तेवढंच.
कसं आहे तुमच्या दुकानातली गर्दी काय म्हणते?
या वर्षीचा गणेश उत्सव एकदम उत्सवात आहे आणि बाजारपेठेमध्ये जर बघितलं तर या तीन चार दिवसाच्या पावसामुळे थोडी शंका होती, पण जो आता दोन दिवस थांबला त्यांनी एकदम एवढी जबरदस्त सुपर गर्दी आहे आणि ग्राहकाचा पण नवीन ट्रेंडकडे एकदम कल आहे. म्हणजे पूर्वी जर आपण बघितलं तर एकच प्रकारची समय मिळायची, यावेळेस जर बघितलं तर त्या समयामध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारचे एक ना एक नवीन आले, तर प्रत्येक वस्तूमध्ये नवीनपणा आलेला आहे. नवीन ऑनलाईनला सर्च जरी करत असलं तिथं कस्टमर तेवढंच जरी असलं तरी ज्याच्यापाशी क्वालिटी आणि व्हरायटी असेल तिथं ग्राहकाचा उत्तम प्रतिसाद आहे.
ऑनलाईन वस्तू लोक घेत आहेत, तर ऑनलाईन खरेदीमुळे तुमच्या विक्रीवरती काय परिणाम झालाय का?
नाही, माझ्या तर मते असं नाही. ऑनलाईनमुळं कस्टमरला माहिती जेवढी मिळते, पण खरेदी करताना कस्टमर बऱ्यापैकी एक नाही समोरची वस्तू हात लावूनच बघते आणि ऑनलाईन घेणारा जरी वर्ग भरपूर असला तरी फेस टू फेस घेणाराही त्याच्यापेक्षा दुप्पट आहे. तुमच्याकडे तेवढी क्षमता पाहिजे की त्याला वस्तू पुरवता आली पाहिजे. तर प्रत्येक वेळी कसं प्लॅस्टिकमध्ये जास्त इंटरेस्ट असायचा, तर यावर्षी पर्यावरणपूरक म्हणजे त्याच्यामध्ये का ना तुम्हाला कापडी वस्तूंना भरपूर हे आलेलं आहे. तर ज्या झेंडूच्या माळा पूर्वी प्लॅस्टिकच्या यायच्या त्या आता टोटली कापडीमध्ये त्याच्यामध्ये आलेल्या आहेत. तर त्या तुम्हाला दिसायला पण आकर्षक आहेत आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये पण आहेत आणि त्या पर्यावरणपूरक पण आहे.
तुमचा उत्साह काय म्हणतोय?
एकदम बेस्ट आहे. फक्त जरा गव्हर्नमेंटनं जे आता अकरालाच कम्प्लिटली बंद करायचे ठरवलेत ना, दहा वाजल्यापासूनच दुकानं बंद करावं लागतात. गिरायकाला अक्षरशः हाकलून काढल्यासारखं वाटतं, लाज वाटते आम्हाला, तुम्ही उद्या या उद्या या म्हणायची. तर ते थोडे शेवटचे चार पाच दिवस त्यांनी अगोदरच सवलत द्यायला पाहिजे होती.
मार्केटमध्ये मकर जास्त विकला जातो, तर मग मकराचा कोणता ट्रेंड आहे आता?
मकरामध्ये रेडीमेड पाईप सेटचं पाईप सेट विथ कापडमध्ये चालू आहे आता जास्त ट्रेंड आणि लोक पण घरात जाऊन पाईपा घेऊन आणि कापड स्वतःचं पण ट्रेंड करायला ते.
मागच्या वर्षीपेक्षा आता काही फरक जाणवतोय का अ, विक्रीमध्ये?
म्हणजे रेडीमेड जास्त करून कस्टमर न्यायला लागलेत आता कस्टमर जास्त करून आणि रेडी आहेत जेवढंच न्यायला लागले ते सगळं.
गणपतीच्या कोणत्या सजावटी सजावटीसाठी जास्त मागणी आहे?
पाईप सेट, कापड आणि आपलं रेग्युलर फुलं वगैरे तयार ते आहेत ते सगळं.
दुकानातली गर्दी काय म्हणताय यंदा?
जास्त आहे यंदा, पावसामुळे जरा आता शेवटला जास्त आले गर्दी आता यंदा.
आणि गणपती उत्साह, गणपतीची तयारी चालू आहे, लोक जास्त येत आहेत, तर तुमच्या भावना काय आहेत गणेशोत्सवासाठी?
चांगलं चांगलं होऊ दे सगळ्यांचं.
तर अशा प्रकारे गणपती बाप्पांच्या आगमनापूर्वीच बाजारपेठांमध्ये उत्साहाची लाट आता आपण पाहतोय. तर प्रत्येक वस्तूच्या खरेदीमागं फक्त व्यवहार नाहीये, तर कुटुंबाचा आनंद आहे, कुटुंबाचा उत्साह आहे. आणि अशा प्रकारे बाजारपेठा खूप आनंदानं सजल्यात. गणपतीच्या तयारीच्या तयारीमध्ये या बाजारपेठा सजलेल्या आहेत. कॅमेरा पर्सन साजिद पिरजादे सोबत मी गौतमी शिकलगार, Tarun Bharat, Kolhapur.